युवतीला, महिलेला, लहान मुलीला होणाऱ्या प्रॉब्लेममध्ये अचानक तुम्हाला गरज पडली की तुम्हाला इमिडिएट काहीतरी अटेन्शन हवंय किंवा प्रोटेक्शन हवंय, तर जसं लहानपणापासून शंभर हा नंबर आपण पोलिसांचा लक्षात ठेवायचो, तसा एक नवीन नंबर आता पोलीस यंत्रणेने महाराष्ट्रभर काढलेला आहे, तो म्हणजे एकशे बारा, वन वन टू. हा असा नंबर आहे की ज्या मोबाईलवरून तुम्ही फोन कराल त्याचं G P R S location लगेच ट्रॅक होतं आणि त्या त्या यंत्रणेला जेव्हा मिळतं तेव्हा एक पंधरा वीस मिनिटाच्या आत तुमच्यापर्यंत ती यंत्रणा पोहोचू शकते. आधी कधीच हे आपण फक्त पिक्चर वगैरे मध्ये बघितलेल्या गोष्टी आहेत, पण आता ते आपल्याला शक्य आहे. त्यामुळे त्या यंत्रणेचा वन वन टू हा नंबर लक्षात ठेवायचा सगळ्यांनी. आणि जर कधी असं वाटलं की तुम्हाला काही डेंजर आहे तर तुम्ही नक्कीच त्या यंत्रणेला संपर्क करू शकता. त्या पलीकडे आयोगाचा जो हेल्पलाईन नंबर आहे तो आहे one double five two zero nine, एकशे पंचावन्न दोनशे नऊ. जर तुम्हाला एखादी केस नोंदवायची असेल, तुम्हाला एखादी ठिकाणी न्याय मिळत नसेल किंवा तुमचं एखादी रखडलेली केस असेल की तुम्हाला वाटतं की या यंत्रणेकडून न्याय मिळत नाही, मग ती कुठलीही यंत्रणा असू दे, इकॉनॉमिक ऑफेन्स असू दे, शैक्षणिक क्षेत्रातलं असू दे, तुम्हाला वाटतं तुमच्यावर अन्याय झालेला तर तुम्ही ह्या हेल्पलाईनवरती पण फोन करून दाद मागू शकता.